बरोबर लग्न केलं आणि आता 6 महिने झाले, तोही घरात आंधळा होऊन पडलेला आहे. आणि बाबाने तर मला अखेरचा निर्णय सांगितला की त्याला जर घराबाहेर काढलं नाही तर मी आत्महत्या करीन. अहो, बाबाने जर आत्महत्या केली तर मला या जगात कुणाचीही माया नाही. काय करावं काहीच समजत नाही. परंतु अजूनही वेळ गेलेली नाही. येऊ द्या त्या आंधळ्या निवृत्तीला. मी आता त्याला स्पष्ट बजावून सांगणार आहे की तुला या घरात राहता येणार नाही म्हणून नाही राहता येणार.
सुजाता, अगं ए सुजाता, अगं काय करते आहेस तू? अगं राजू रडतो आहे, चंदा रडते आहेस. अगं त्यांना घे, त्यांना समजव जरा.
अहो त्यांना नाही, आता मी तुम्हाला समजावून सांगणार आहे, तुम्हाला.
मला?
होय होय, तुम्हाला.
अगं मला काय समजवणार आहेस?
काय समजवणार आहेस? अहो मी घेतलेला निर्णय आज मी तुम्हाला सांगणार आहे.
निर्णय?
होय होय.
अगं कसला निर्णय घेतला आहेस तू?
कसला निर्णय? अहो मी आजपासून तुमच्यापासून घटस्फोट घेणार आहे, घटस्फोट.
काय? माझ्यापासून घटस्फोट घेणार आहेस?
होय होय, घटस्फोट घेणार आहे मी.
सुजाता, का ग का अशी विषाची गरळी बघते आहेस? तू माझी चेष्टा तर नाही करत ना?
चेष्टा? अहो चेष्टा मुळेच नाही. अहो मी एका श्रीमंत बापाची मुलगी आहे आणि मला.
बस बस सुजाता बस. अगं तुझे हे शब्द ऐकून तर मला आभाळ कोसळल्याचा भास होत आहे. माझ्या काळजाचं तर पाणी पाणी होत आहे. सुजाता, अगं इतका कठोर निर्णय घेऊ नकोस. अगं परमेश्वराने माझे डोळे घालवले, त्यात माझा काय दोष? दोष आहे तो माझ्या कर्माचा.
होय होय होय, अरे तुझ्याच त्या कर्माचा विषारी विळखा माझ्या गळ्याभोवती आवळलेला आहे, गळ्याभोवती. आणि आज मी तो विळखा कायमचा काढून टाकणार आहे. तुला यापुढे मी आता बजावून सांगते, तुला या माझ्या घरात राहता येणार नाही. चल चालता हो इथून.
सुजाता, विसरलीस? अगं क्षणाधीत विसरलीस? अगं विसर पडलाय तुला त्या सर्व गोष्टीचा. अगं जरा आठव, आपण दोघे एकाच कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना आपलं अटूट प्रेम कधी तुटणार नाही याचा एकमेकासाठी शब्द दिले आपण, वचन दिलेस. अगं एकेकाळी दिलेले वचन तू विसरली आहेस सुजाता. सुजाता, अगं का तुझ्या प्रेमाचा विषेरी विळखा माझ्या कर्माभोवती आवळलास? का का तुझ्या जवानीची भूक भागून घेण्यासाठीच ना? का अगं का माझा केसाने गळा कापलाय ग सुजाता, का गळा कापलाय? सांग सांग सुजाता, सांग. अगं या अशा अवस्थेमध्ये मी कुठं जाऊ ग, कुठं जाऊ? आज मला समजून चुक. अगं श्रीमंत घराण्यातली माणसं हे खरोखर विश्वासघातकी असतात का? अगं का फसवलं सुजाता मला, का फसवलं?